पश्चिम रेल्वेने प्रवाशांच्या सोयीसाठी उधना ते ब्रह्मपूर दरम्यान अमृत भारत एक्सप्रेस सुरू केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी या गाडीला हिरवा झेंडा दाखविला. या गाडीचे जळगाव स्थानकावर उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी खासदार स्मिताताई वाघ, राज्यसभा सदस्य ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी या एक्सप्रेसचे स्वागत केले. उधना येथून ही गाडी सकाळी सात दहा वाजता सुटून दुसऱ्या दिवशी रात्री एक पंचावन्न वाजता ब्रह्मपूर येथे पोहोचेल. याशिवाय ब्रह्मपूर ते उधना ही गाडी सहा ऑक्टोबरपासून दर सोमवारी रात्री अकरा पंचेचाळीस वाजता सुटेल आणि बुधवारी सकाळी आठ पंचेचाळीस वाजता उधना येथे पोहोचेल. या गाडीला नवापूर, नंदुरबार, दोंडाईचा, शिंदखेडा, अमळनेर, धरणगाव, जळगाव आणि भुसावळ रेल्वे स्थानकांवर थांबा देण्यात आला आहे. इतर नियमित गाड्यांपेक्षा या रेल्वे गाडीचे भाडे थोडे जास्त असणार आहे.